काल मोदी सरकारमधील अल्पसंख्याक कल्याण मंत्री किरण रिजिजू यांनी संसदेत वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक मांडलं. मात्र विरोधी पक्ष या विधेयकाला कडाडून विरोध करतायत. असं पाऊल उचलून सरकार धर्मात ढवळाढवळ करत असल्याचे मुस्लिम संघटनांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे काँग्रेस पक्ष याला धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकाराचं उल्लंघन म्हणतोय. तर त्यासोबत वक्फ मालमत्तेमधील अनियमितता दूर करण्याचं सरकारचं म्हणणं आहे. या दुरुस्तीनंतर गैरमुस्लिम व्यक्ती आणि मुस्लिम महिलांना सुद्धा केंद्र आणि राज्य वक्फ संस्थेत समाविष्ट केलं जाईल. या सगळ्या परिस्थितीमध्ये वक्फ बोर्ड आणि त्यासंबंधीचे दहा महत्त्वाचे प्रश्न आणि त्याची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीला आपण समजून घेऊ वक्फ म्हणजे काय. तर मंडळी, वक्फ हा अरबी शब्द आहे. याचा अर्थ असा होतो की देवाच्या नावाने दिलेले धन किंवा देवाच्या नावाने दिलेली वस्तू. या सगळ्या गोष्टीमध्ये स्थावर आणि जंगम मालमत्तेचा समावेश होतो. कोणताही मुस्लिम व्यक्ती आपली संपत्ती वक्फला दान करू शकतो आणि कोणतीही मालमत्ता एकदा वक्फ घोषित केल्यानंतर ती अहस्तांतरणीय होते. वक्फ म्हणजे काय हे समजून घेतल्यानंतर आता waqf board म्हणजे काय ते एकदा समजून घेऊ. वक्फ बोर्ड ही वक्फ मालमत्तेचे व्यवस्थापन करते. ती एक कायदेशीर संस्था आहे. प्रत्येक राज्यात वक्फ बोर्ड आहे. वक्फ बोर्डाकडे प्रत्येक मालमत्तेची नोंदणी असणं अनिवार्य आहे आणि हेच बोर्ड या मालमत्तेचं नोंदणी, व्यवस्थापन आणि संवर्धन करते. प्रत्येक राज्यामध्ये बोर्डाचे नेतृत्व अध्यक्ष करतात. आपल्या देशात शिया आणि सुन्नी असे दोन प्रकारचे वक्फ बोर्ड आहेत. वक्फ बोर्डाला खटला भरण्याचा अधिकार आहे. अध्यक्षांव्यतिरिक्त बोर्डात राज्य सरकारचे सदस्य, मुस्लिम आमदार, मुस्लिम खासदार, राज्य बार कौन्सिलचे सदस्य, इस्लामिक विद्वान, वक्फचे मुतवल्ली या सगळ्यांचा वक्फ बोर्ड सदस्यात समावेश असतो आणि या सगळ्यांचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त असायला पाहिजे. वक्फ बोर्डाचे काम म्हणजे ते मालमत्तेचे व्यवस्थापनासोबतच बोर्ड वक्फमध्ये मिळालेल्या देणगीमधून शैक्षणिक संस्था, मशिदी, दफनभूमी आणि निवारे हे बांधण्यासाठी या पैशांचा उपयोग होतो. या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर आता एकोणीसशे चोपन्नचा वक्फ कायदा नेमका काय आहे ते एकदा समजून घेऊ. देशात सगळ्यात अगोदर एकोणीसशे चोपन्न मध्ये वक्फ कायदा सुरू झाला आणि या कायद्याअंतर्गतच वक्फ बोर्डाचाही जन्म झाला. या कायद्याचा उद्देश वक्फ बोर्डासंबंधी सगळी सुलभता आणणे हा होता. वक्फ मालमत्तेचे दावे आणि देखभाल या सगळ्यांचा या कायद्यात समावेश होता. या वक्फ कायद्याची पहिली दुरुस्ती एकोणीसशे पंचावन्न मध्ये करण्यात आली आणि तब्बल चाळीस वर्षानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नवीन वक्फ बोर्ड कायदा लागू झाला. या कायद्याअंतर्गत प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात waqf बोर्ड स्थापन करण्यास परवानगी देण्यात आल्या. या कायद्यामध्ये मध्यंतरी दोन हजार तेरा मध्ये सुधारणा करण्यात आल्या. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली केंद्रीय वक्फ परिषद ही एक वैधानिक संस्था आहे. वक्फ कायदा एकोणीसशे चोपन्नच्या तरतुदीनुसार एकोणीसशे चौसष्ट मध्ये या परिषदेची स्थापना करण्यात आली. वक्फ बोर्डाचे कामकाज आणि वक्फ बोर्डासंबंधित प्रत्येक बाबीवर केंद्र शासनाची केंद्रीय वक्फ परिषद ही सल्लागार संस्था म्हणून काम करते आणि या परिषदेचे केंद्रीय मंत्री अध्यक्ष असतात. मीडिया रिपोर्टनुसार वक्फ बोर्डाकडे एकूण नऊ लाख एकरपेक्षा जास्त जमीन आहे. दोन हजार नऊ मध्ये ही जमीन साडेचार लाख एकर होती. यामध्ये बहुतांश मशिदी, मदरसे आणि मशानभूमीचा समावेश आहे. वक्फ बोर्डाची एकूण मालमत्ता अंदाजे सुमारे एक पॉईंट दोन लाख कोटी आहे. उत्तर प्रदेश आणि बिहारमधील दोन शिया वक्फ बोर्डांसहित देशात एकूण बत्तीस वक्फ बोर्ड आहेत. आणि सगळ्यात विशेष म्हणजे रेल्वे आणि देशाच्या संरक्षण विभागानंतर सगळ्यात जास्त जमीन, सगळ्यात जास्त मालमत्ता ही वक्फ बोर्डाकडे. या सगळ्या गोष्टींची चर्चा झाल्यानंतर आता नेमका वाद काय आहे तेही एकदा समजून घेऊ. तर मंडळी, वक्फ बोर्डाच्या चाळीस क्रमांकाच्या कलमावर वाद सुरू आहे. या कलमाअंतर्गत या बोर्डाला रिझन टू बिलीव्हचा अधिकार प्राप्त होतो. एखादी मालमत्ता वक्फ मालमत्ता आहे असे बोर्डाला वाटल्यास तर ते स्वतः चौकशी करू शकते. जर कोणी त्या मालमत्तेत राहत असेल तर तो वक्फ न्यायाधिकरणाकडे आपला आक्षेप नोंदवू शकतो. आणि सगळ्यात मोठा घोळ म्हणजे एकदा का एखादी मालमत्ता वक्फ झाली तर ती नेहमीच वक्फ म्हणूनच राहते. आणि याच गोष्टीमुळे अनेकदा देशात वाद निर्माण झाले. त्यातील काही प्रमुख वाद आता आपण या व्हिडिओत पाहू. त्यातील पहिला वाद दोन हजार बावीस मध्ये तामिळनाडूच्या वक्फ बोर्डाने हिंदूची वस्तू असलेल्या संपूर्ण थेरुचिंद्रोई या गावावरच वक्फ म्हणून दावा केला. त्यासोबतच बेंगळुरूमध्ये ईदगाह मैदानाचा सुद्धा वाद सुरू आहे. या मैदानाचा वक्फ बोर्ड आपले वक्फ संपत्ती म्हणून दावा करते. त्यासोबतच गुजरातमधील महानगरपालिकेच्या एका इमारतीवर वक्फ बोर्डाकडून आपली इमारत असल्याचा दावा केला जातोय. मुघल काळात ती सराय म्हणून वापरली जात होती अशा प्रकारचा त्या ठिकाणी युक्तिवाद होतोय.
कोलकाता येथील Tollygunge club, royal Kolkata golf club, बँगलोरमधील I T C Windsor hotel यावर देखील वक्फ बोर्डाकडून आपली मालमत्ता असल्याचा दावा केला जातोय. विद्यमान विधेयक एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्याशी संबंधित असल्याचा सरकारचा युक्तिवाद आहे, ज्यामध्ये वक्फ बोर्डाला अधिकार मिळाले. दोन हजार तेरामध्ये वक्फ कायद्यात अमर्याद सुधारणा करून वक्फ बोर्डाला अनेक स्वायत्तता देण्यात आल्या आणि त्यामुळेच हे वक्फ बोर्ड माफियांच्या ताब्यात गेल्याचं सरकारचं म्हणणं आहे. या घटना दुरुस्तीने राज्यघटनेच्या कोणत्याही कलमाचा उल्लंघन होत नसल्याचं सरकारचा दावा आहे. या सगळ्या गोष्टींचा फायदा मुस्लिम महिला आणि मुलांना होणार असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. या सगळ्या घडामोडीवरून ओवैसी यांनी सरकारला मुस्लिमांचा शत्रू म्हटलंय, तर काँग्रेस पक्षाकडून हे संविधानाचं उल्लंघन असल्याचं म्हटलं गेलंय. व्हिडिओच्या शेवटाकडे जाताना आपण मोदी सरकार हे वक्फ बोर्ड कायदा का बदलत आहे त्याचा आपण आढावा घेऊ. सुप्रीम कोर्टाचे वकील विराग गुप्ता यांच्या म्हणण्यानुसार मोदी सरकारला वक्फ बोर्ड कायद्यात एकूण चाळीस बदल करायचे आणि त्यामधील या पाच कारणामुळे सरकारला हे बदल अभिप्रेत आहेत. वक्फ बोर्डात दोन सदस्य बिगर मुस्लिम असतील आणि त्यासोबतच वक्फ बोर्डाचा सीईओ सुद्धा बिगर मुस्लिम असणार आहे. कायद्यात बदल करून मुस्लिम महिलांना सुद्धा वक्फ बोर्डामध्ये समावेश केला जाणार आहे. वक्फ बोर्डाच्या कलम नऊ आणि चौदा मध्ये बदल करून केंद्रीय वक्फ कौन्सिलमध्ये दोन महिलांचा समावेश करावा असा प्रस्ताव आहे. यासोबतच बोहरा आणि आगाखानी मुस्लिमांसंदर्भात वेगळे आणि स्वतंत्र वक्फ बोर्ड निर्माण करण्यात यावे. भारत सरकार कायद्यात बदल करून वक्फ बोर्डाच्या मालमत्तेवर नियंत्रण ठेवेल आणि वक्फ बोर्डाच्या व्यवस्थापनात मुस्लिमेतर तज्ज्ञांना सहभागी करून सरकारी अधिकाऱ्याकडून या बोर्डाचं ऑडिट करण्यात येईल आणि यामुळे वक्फच्या कारभारात पारदर्शकता येईल असं सरकारचं म्हणणं आहे. कायदेशीर बदलांसाठी सरकारने न्यायमूर्ती सच्चर आयोग आणि के रहमान खान यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त शिफारशीचा उल्लेख यामध्ये केला गेला आहे. चालू कायद्यानुसार केंद्र सरकार आणि राज्य सरकार वक्फच्या मालमत्तेत हस्तक्षेप करू शकत नाही. मात्र या कायद्यात बदल केल्यानंतर वक्फला आपल्या मालमत्तेची नोंदणी जिल्हाधिकारी कार्यालयात करावी लागणार आहे आणि त्यानंतरच त्यांना या मालमत्तेची मालकी मिळणार आहे. नवे विधेयक मंजूर झाल्यानंतर जिल्हाधिकारी या मालमत्तेची आणि मालमत्तेतून येणाऱ्या उत्पन्नाची चौकशी करू शकणार आहेत. जिल्हा मुख्यालयातील महसूल विभागात या वक्फ बोर्डाच्या मालमत्तेची नोंदणी केल्यास यामध्ये पारदर्शकता येणार असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. मोदी सरकारच्या नवीन विधेयकानुसार या बोर्डात दोन नवीन सदस्य वक्फ न्यायाधिकरणात असतील आणि या न्यायाधिकाऱ्याच्या निर्णयाला उच्च न्यायालयामध्ये नव्वद दिवसात आव्हान सुद्धा दिले जाऊ शकणार आहे. तर मंडळी, वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयकावरून फायदा होईल की तोटा याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.